दहा दिवसात तहसील कार्यालयाने जप्त केलेल्या दोन हायवापैकी एक चोरी गेला तर दुसरा चोरी करण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची घटना समोर आली आहे.
या प्रकरणात चोरीच्या हायवा प्रकरणात गुन्हा दाखल झाला असून दुसऱ्या प्रकरणात हायवा चोरी करण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कारवायांचे लक्ष गाठणे दूरच, परंतु प्रशासनाच्या नाकावर टिच्चून जप्त केलेली वाहने चोरी जात आहेत हे विशेष. तहसील कार्यालयाने सातारा परिसरात गट क्रमांक सोळा परिसरात वाळूची बेकायदा वाहतूक करणारा हायवा तहसील कार्यालयाने जप्त करून अप्पर तहसील कार्यालयात बारा नोव्हेंबरला उभा केला होता. तो बारा ते चौदा नोव्हेंबर दरम्यान चोरट्यांनी चोरून नेल्याच्या प्रकरणात तहसील कार्यालयाने वीस नोव्हेंबर रोजी गुन्हा दाखल केला. तर चक्क तहसीलमध्येच वाळू खाली करून चोरीचा प्रयत्न करण्यात आला. अप्पर तहसील कार्यालयाच्या अवैध गौण खनिज प्रतिबंधक पथकाचे अजित गावंडे यांच्या पथकाने सव्वीस नोव्हेंबरला पहाटे दोन ते अडीच वाजल्यादरम्यान कांचनवाडी परिसरात अवैध वाळू वाहतूक करणारा हायवा पकडला. तो तहसील कार्यालयात आणून उभा केला. तीस नोव्हेंबरच्या सायंकाळी सहा वाजेपर्यंत तो उभा केला त्याच स्थितीत होता. परंतु दुसऱ्या दिवशी म्हणजेच एक नोव्हेंबर सकाळी अकरा वाजता चोरीच्या उद्देशाने तो हायवा दुसऱ्या ठिकाणी हलवला आणि त्यातील वाळू हायवाच्या पाठीमागे खाली करून उभा करण्यात आल्याचे समोर आले. या प्रकरणात हायवा चोरून नेण्याचा प्रयत्न केल्याने हायवा मालक इसाबाबा सय्यद राहणार शिपूर तालुका गंगापूर, चालक अकबर हनीफ शेख राहणार इसारवाडी तालुका पैठण या दोघांविरोधात अप्पर तहसीलचे सहाय्यक महसूल अधिकारी जितेंद्र एकनाथ जाधव यांच्या फिर्यादीवरून एक डिसेंबर रोजी सिटी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.